धने भाजत आहे. जास्त भाजायचे नाही आहेत, फक्त थोडासा रंग फक्त बदलला गेला पाहिजे एवढंच आपल्याला ते भाजायचे आहे. आणि हे मी स्लो गॅसवर करत आहे. आता याच्यामध्ये बडीशेप टाकत आहे, जिरे, काळी मिरी, वेलची आणि लवंग, मेथी दाणे, दालचिनी, ओवा सर्व स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता हळद टाकायची आहे, अश्वगंधा पावडर, ज्येष्ठ मध, सुंठ. सुंठ जर तुमच्याकडे पावडर नसेल, तुम्ही सुकवलेलं जे आलं मिळतं बाजारात ते सुद्धा तुम्ही टाकलं तरी चालेल. हे सर्व साहित्य आता मी वाटून घेत आहे. कषाय काढा कसा बनवायचा ते मी आता दाखवत आहे. गॅसवर मी पातेलं ठेवला आहे आणि इथे एक कप मी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली आहे आणि इथे दोन चमचे मी ही कषाय पावडर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे, ती टाकत आहे आणि गूळ टाकत आहे. कषाय काढा तयार झाला आहे. हा काढा मी गाळून घेत आहे. हा काढा असाच पिऊ शकता किंवा तुम्हाला दूध हवं असेल तर गरम दूध याच्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही आयुर्वेदिक चहा घरच्या घरी तयार करू शकता. याने साईड इफेक्ट नाही आहेत आणि इम्युनिटी वाढवते आपली. त्यामुळे तुम्ही हा काढा घरच्या घरी करून बघा. आणि ही अशी पावडर करून तुम्ही ही एअर टाईट डब्यामध्ये किंवा बाटलीमध्ये भरून ठेवली तर रोज तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळेस हा काढा करून प्या. त्याच्याने तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि